रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं काही सुचत नाही. चपाती, भाजी, पोहे, उपीट किंवा इडली हे सर्व आपण नेहमी खात असतो. त्यासाठी डाळ तांदूळ भिजवा, हे सर्व कुटाणा करायची अजिबात इच्छा होत नाही. काहीतरी असं बनवायचं असतं की ते झटपट होईल आणि सगळ्यांना आवडेलसुद्धा, हो की नाही? तर आज आपण अतिशय साधा सोपा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आपण हे डोसे किंवा घावणे तुम्ही याला म्हणू शकतात आणि त्यासोबत चटणी बनवलेली आहे जी डोशासोबत खाल्ली जाते ते. तर आपण इथे तांदूळ न भिजवता, सोडा इनो काहीही न वापरता झटपट होणारे घावणे बनवणार आहोत किंवा डोसे, जे काही तुम्ही म्हणत असाल ते. तर हे फक्त आपण एक वाटी तांदळाच्या पिठापासून बनवणार आहोत. तर तुम्ही डायरेक्टली रेसिपीज पहा.
हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा तांदळाच्या पिठापासून क्विकली असा नाश्ता बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर आपण तांदळाचं पीठ भिजवून घेऊयात. तर चला इथे एक बाउल घेतला आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटमध्ये मिळेल ते घेऊ शकतात किंवा घरी तांदळाचं पीठसुद्धा बनवू शकता. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ एका बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचे आणि पातळ असं हे मिश्रण बनवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करायचं. सगळ्यात अगोदर थोडंसंच पाणी टाकायचं म्हणजे याच्या व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडता येतात आणि हे लगेचच मिक्स होतं. तर आता लागेल तसं पाणी टाकूयात. पाण्याचं काही प्रमाण नाही आहे, आपल्याला हे पातळच मिश्रण बनवून घ्यायचे. तर भरपूर पाणी वापरायचं आणि आपण पातळ असे हे घावणे बनवणार आहोत. त्यासाठी काही याला साहित्य लागत नाही, फक्त आणि फक्त तांदळाचं पीठ हवं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचे हे पीठ पातळ असं मी भिजवून घेतले. तर तुम्हाला दिसत असेल असं हे थिकनेस ठेवायची याची. तर आता आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. तर याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी बनवूया. तर इथे मी सुका नारळ वापरलेला आहे. तर इथे मी पाव वाटी सुक्या नारळाचा किस घेतला आहे. मिरची, लसूण, अद्रक आणि मूठ भरून कोथिंबीर घेतली. तर कोथिंबीर जास्त घ्यायची म्हणजे नारळाची चटणी खूप चविष्ट बनते. आता इथे मिक्सरच्या भांड्यात सुक्या नारळाचा किस टाकून घेतला. तुम्ही ओला नारळसुद्धा वापरू शकतात. आता याच्यामध्ये दोन लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा बारीक तुकडे करून टाकलेत आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्यात. तर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली ती टाकूयात. तुम्हाला किती तिखट आवडतं तुमच्या मुलांना त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरची वापरू शकतात. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, पाणी टाकून घेतले आणि आता आपण मिक्सरवरती हे बारीक अशी वाटून घेऊया चटणी. तुम्हाला खूप वेळ चटणी अशीच ठेवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये दोन बर्फाचे तुकडे टाकून घेऊ शकतात, म्हणजे याचा कलर आहे तसा राहतो, किंवा डाळवसुद्धा टाकू शकतात, त्यामुळे सुद्धा टेस्टी अशी चटणी बनते. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि चिमूटभर साखर टाकूया. तर यामुळे ना टेस्ट खूप छान लागते. तर थोडीशी साखर टाकायची, अप्रतिम अशी चटणी बनते. तर आता हे मिक्स करून घेतले. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे एक पळी छोटीशी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, दोन तीन कढीपत्त्याची पानं तोडून टाकायची आहेत आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतली आहे. हा तडका गरम गरम या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. झटपट आपले इथे सुक्या नारळाची चटणी झालेली आहे. तर सुक्या नारळाची बनवा किंवा ओल्या नारळाची बनवा, अप्रतिम चटणी होते आणि ही खूप वेळा मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. तर झटपट आपली चटणी तयार आहे. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा चांगलं मुरलेलं आहे. आता आपण याचे मऊ लुसलुशीत जाळीदार असे डोसे बनवून घेऊयात. तर इथे पाहू शकतात पीठ चांगलं तळाशी जाऊन बसले आणि पाणी वरती आले. तर तळापासून हे व्यवस्थित हलवून घ्यायचे, एकजीव करायचे. तर हे पहा, पीठ आता हलवून घेतले. आपण आता याचे डोसे बनवायला घेऊयात. तर पॅन गरम करून घ्यायचा आणि त्यावरती पाण्याचा शिंतोडा देऊन स्वच्छ रुमालाने हे पुसून घ्यायचं आणि थोडंसं याला तेल लावायचं. तर सर्व बाजूने आपण हे तेल लावून घेऊयात आणि आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. तळापासून व्यवस्थित पीठ हलवून घ्यायचे आणि धार असलेल्या म्हणजे काठ असलेल्या वाटीने किंवा पेल्याने असं हे सोडून घ्यायचे. म्हणजे काय होतं, व्यवस्थित हे आपल्याला सोडता येतं आणि गॅसची फ्लेम मोठी करायची. त्यामुळे काय होतं, घावणे असो किंवा डोसे असो खूप छान याला जाळी पडते. तर आता गॅसची फ्लेम आपण मोठी केलेली, त्यामुळे अप्रतिम अशी जाळी पडली. नंतर गॅसची फ्लेम मीडियम कमी अशी करून आपण हे डोसे किंवा घावणे भाजून घ्यायचे. तर वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता एक मिनिटभरात याच्या कडा चांगल्या मोकळ्या होतात. खूप वेळ हा डोसा भाजायचा नाही, आपण मऊ लुसलुशीत असे डोसे बनवतोय. तर लगेच याच्या कडा मोकळ्या दिसायला लागल्या की साईडने हे असं काढून घ्यायचं. हे पहा, व्यवस्थित ही साईड भाजून घेतली आहे. आता आपण सर्व बाजूने हा डोसा मोकळा करून घेऊयात. अशा याच्या कडा मोकळ्या करायच्या म्हणजे आपला पलटी करायला सोपं जातं. तर एक साईड भाजून झाली की आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात. अप्रतिम अशी एक साईड भाजून झाली आणि डोसा पलटण्याची ना घाई करायची नाही. आपल्याला खूप घाई असते, डोसे इडली काही बनवलं ना ते उघडून पाहायची, पलटी करायची, तर मस्त अशी जाळी पडते. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम मोठी करायची ज्यावेळेस आपण डोसा बनवणार असतो त्यावेळेस. तर दुसऱ्या साईडने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आणि हा डोसा काढून घेऊयात. खूप वेळ तसंच ठेवलं तर हे क्रिस्पी होतील.
तर आता हा आपण डोसा बनवून घेतला आहे. तर असंच ताटामध्ये न ठेवता काय करायचं, एखाद्या जाळीवर ठेवायचं, म्हणजे त्याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि ओला चिकट चिवट असा डोसा बनत नाही. तर इथे मी दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने डोसा बनवून घेते. तुम्हाला दिसत असेल डोसा सोडताना गॅस मोठा केला की किती चांगली याला जाळी पडतीये. आणि प्रत्येक वेळेस डोसा बनवताना तळापासून पीठ हलवून घ्यायचं आणि मगच डोसा पॅनवरती सोडून घ्यायचा. तर हे पहा, दुसऱ्या इथे डोश्याला सुद्धा खूप चांगली जाळी पडली आहे. आता आपण याला सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. आता एक साईड चांगली भाजली की हा डोसासुद्धा आपण पलटी करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित त्याच्या कडा मोकळ्या होत आहेत आणि मस्त जाळीदार असे डोसे बनत आहेत. आणि जाळी तर अप्रतिम पडली. आपण याच्यामध्ये इनो सोडा काहीही टाकलेलं नाही आहे किंवा याच्यामध्ये रवा वापरलेला नाही, तरीसुद्धा अप्रतिम असे जाळीदार मऊ लुसलुशीत हे डोसे बनत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण डोसे असेच बनवणार आहोत. तर रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला ना, असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवायचा. तर हे पहा, जाळीवर असे डोसे ठेवले ना, याची वाफ व्यवस्थित निघून जाते आणि डोसे व्यवस्थित मोकळे सुटसुटीत बनतात, चिकट होत नाही, चिवट होत नाही किंवा तुटतही नाही. तर सर्व डोसे मी काढून असेच जाळीवर ठेवते, त्यामुळे ते व्यवस्थित थंड होत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व डोसे आपण असेच बनवून घेणार आहोत. आणि बनवायला तर अजिबात वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये आपण हा डोसा आणि चटणीचा नाश्ता बनवू शकतो. तुम्ही मुलांना आयत्या वेळेस काही त्यांना खायचं नसेल घरात भाजी चपाती, त्यावेळेससुद्धा तुम्ही पटकन हे बनवून देऊ शकतात. तर राहिलेले सुद्धा सर्व डोसे मी असेच बनवून घेते. तर मस्त झटपट आपले इथे डोसे बनवून होत आहेत. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. आणि तुम्ही पहिल्यांदाच कोणी चॅनलवरती आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असेल ना तर शेजारी असणारे बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले डोसे मी असेच बनवून घेणार आहे. तर आता आपण हा डोसा बनवूया आणि हा सुद्धा डोसा काढून घेऊयात. तर मस्त असे आपले इथे डोसे बनवून झालेत. सर्व डोसे मी काढून घेतलेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले डोसे तयार आहेत अप्रतिम आणि चटणीसुद्धा तयार आहे. तर नक्की एकदा असे हे डोसे बनवून पहा. आपण रव्याचे सुद्धा क्रिस्पी कुरकुरीत डोसे बनवलेले आहे, त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर वेगवेगळ्या इडलीचे प्रकारसुद्धा बनवलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केले. तर मस्तच इथे डोसे आणि चटणी तयार आहे. हे पहा, पांढरे शुभ्र जाळीदार असे आपले डोसे किंवा घावणे तयार आहेत. आहे की नाही बनवायला एकदम साधी सोपी रेसिपी.
तर नक्की एकदा बनवून पहा किंवा बनवले नसेल तर त्यासोबत चटपटीत अशी आपली नारळाची चटणी तयार आहे.
अचानक
पाहुणे आले तर तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. आहे तसा हा नाश्ता राहतो, अजिबात चिकट चिवट हे डोसे बनत नाही किंवा स्वागी होत नाही. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये.
आणि तुम्हाला आणखीन कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. मी नक्कीच तुमच्यासोबत त्या रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तो.
हिरवा मटारपासून एक चटपटीत नाश्ता बनवणार आहोत किंवा स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतात. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अप्रतिम असा आपला हा स्नॅक्स बनतो. आज आपण झटपट होणारे हिरव्या मटारचे वडे बनवून घेतोय. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण साहित्य काय घेतले ते पाहूया. तर इथे मी हिरवा ताजा फ्रेश वाटाणा घेतलाय, म्हणजेच मटार घेतलाय. तर एक वाटी हिरवा मटार घेतलाय. तर इथे एका वाटीमध्ये मी पाव चमचा धने घेतलेत, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप. तर हे आपल्याला मिक्सरवरती जाडसर बारीक करून घ्यायचे, यामुळे वड्यांना खूप भारी टेस्ट येतो. तर यामधलं तुमच्याकडे एखादं साहित्य नसेल तरी चालेल, धने जिरे टाकले तरी चालेल किंवा तुम्ही बडीशेप आणि धने टाकले तरीसुद्धा चालेल, पण जे असेल ते नक्की टाका, खूप भारी वडे टेस्टी होतात. आता आपण इथे एक मूठ भरून कोथिंबीर घेतली, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा कट करून घेतला आहे. सगळ्यात अगोदर जे आपण बडीशेप जिरे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया. कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे सर्व टाकून पाणी न टाकता जाडसर असंच फिरवून घ्यायचे, कारण हिरवा मटार टाकला तर ते व्यवस्थित बारीक होणार नाही. त्यामुळे अगोदर फक्त आपण हे मिरचीचं जाडसर वाटण करून घेतले, म्हणजे बडीशेप जिरे व्यवस्थित बारीक होतात. आता यामध्ये आपण हिरवा मटार घेतलेला आहे तो सर्व टाकूया आणि पाणी न टाकता जाडसर पल्स मोडवरती बंद चालू करून हे एकदा फिरवून घ्यायचे. तर काय करायचं, खूप बारीक करायचं नाही, जाडसर अशी हिरव्या मटारची भरड ठेवायची, म्हणजे खायलासुद्धा हे वडे छान लागतात आणि दिसायलासुद्धा सुरेख दिसतात. एकदम फाईन पेस्ट करायची नाही. तर हे पहा, असं हे जाडसर आपण वाटण करून घेतले. मिक्सरचं बटन बंद चालू करून करायचं आहे. एकदाच फिरवलं तरीसुद्धा हे लगेच बारीक होतात. आता याच्यामध्ये मी काही मसाले टाकून घेतलेत. तर सगळ्यात अगोदर आपण इथे पाव चमचा हळद टाकून घेऊयात. पाव चमचा सर्व साहित्य मी सुके मसाले घेतलेले आहेत, जसं की धना पावडर, गरम मसाला, चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकले तरीसुद्धा चालेल.
आणखीन इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि सगळे शेवटी थोडासा चाट मसाला टाकला असेल तर टाका, नसेल तर स्किप करा. आणि असं काही नाही की हे सर्व मसाले तुम्हीसुद्धा टाकायला हवेत, तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरा. तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतो. तर थंडीच्या दिवसामध्ये तीळ भरपूर प्रमाणात खाल्ले जाते, तर तिळामुळे आपल्याला उष्णता मिळते, त्यामुळे थंडीच्या दिवसात भरपूर तिळाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि इथे मी बेसन टाकून घेते. तर इथे मी चार ते पाच चमचे बेसन टाकून घेतले आणि दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. म्हणजे या दोन्हीमुळे चांगली याला बाइंडिंग होईल आणि आपल्याला वडे व्यवस्थित बनवता येतील. बेसनमुळे बाइंडिंग होईल आणि तांदळाच्या पिठामुळे याला कुरकुरीतपणा येईल. तर हे मिश्रण ओलसर वाटत होतं म्हणून मी राहिलेला एक चमचा पीठ बेसनचं ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतले. तर बेसनचं पिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. तुम्हाला जर हे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर एक चमचा बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. मिश्रण व्यवस्थित गोळा याचा तयार होत असेल तर परफेक्ट असं आपलं मिश्रण बनलेलं आहे असं समजायचं. यामध्ये आपण अजिबात एक चमचा देखील पाण्याचा उपयोग केलेला नाही आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. तर माझ्याकडून कांदा टाकायचा राहून गेला तर इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून घेतला आहे आणि परत एकदा हे मिश्रण मी मिक्स करून घेते. तर तुम्हीसुद्धा सर्व साहित्य जेव्हा अगोदर टाकलं त्यावेळेसच बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा टाकायचा आहे, त्यामुळे वडे खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपण परफेक्ट असं बनवून घेतले. तर मी हात धुवून घेतला आहे आणि आता हाताला थोडं तेल लावायचं आणि याचे मीडियम आकाराचे वडे बनवून घ्यायचे. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मीडियम असे चपटे वडे आपण बनवून घेणार आहोत. तर आपण डाळींचे कसे वडे बनवतो सेम तशाच पद्धतीचे हे आपण मटारचे वडे बनवणार आहोत. तर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचे वडे बनवले जातात, उडीद डाळ किंवा हरभरा डाळ, पण ते वडे थोडेसे जाडसर असतात. आपण हे वडे थोडेसे चपटे आणि मीडियम बनवणार आहोत. तर हे पहा, हाताला तेल लावून एक गोळाभर मिश्रण घ्यायचं आणि याला चपटा असा आकार देऊन घ्यायचा, जसं की कटलेट वगैरे बनवतो पहा सेम तसं, पण जरा हे चपटे बनवायचे आहेत, खूप जाड नको. तर हे पहा, मी असे दोन तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा असेच आपण हे वडे बनवून घेऊयात. तर इथे मी चार वडे बनवून घेतले. आता आपण तळण्याच्या अगोदर याच्यावरती थोडे थोडे तीळ टाकूया, म्हणजे हे छान तळले जातील आणि वडेसुद्धा खायला खूप छान लागतील. तर असे मी हे थोडे थोडे वरून तीळ लावून घेतले, दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात हे वडे. तर इथे मी चार वडे तयार करून घेतले. तेल गरम झाले मिडियम गॅसवरती. आता आपण हे वडे चांगले तळून घेणार आहोत, सोनेरी रंगावरती येईपर्यंत चांगले आतपर्यंत तळू द्यायचे आहेत, म्हणजे छान ते कुरकुरीत बनतील. तर वरून कुरकुरीत आतून थोडेसे सॉफ्ट असे हे वडे बनले जातात.
आता आपण इथे हे वडे टाकून घेतले तर लगेचच याला उलथाण्याने किंवा झाऱ्याने पलटायचं नाही. थोडा वेळ याची कोटिंग होऊ द्यायची आणि नंतर मग याला काटा चम्मच किंवा झाऱ्याने पलटून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित कोटिंग सेट होतं आणि वडा तुटत वगैरे नाही. तर आता दोन्ही साईडने अलटून पलटून आपण हे वडे क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही या मिश्रणापासून भजे बनवू शकतात, वडे बनवू शकतात किंवा तुम्हाला जर पराठे बनवायचे असतील ते सुद्धा बनवू शकतात. पण पराठ्यासाठी काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेव्हा आपण हिरवा मटार बारीक केला त्यापेक्षा आणखीन थोडासा बारीक करायचा, म्हणजे पराठे फुटणार नाहीत. जाडसर मिश्रण खूप ठेवायचं नाही आणि त्याला एक फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे अप्रतिम असे मटारचे पराठेसुद्धा होतील. तर याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा वेगवेगळ्या चार ते पाच रेसिपी मी एकाच व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत हिरव्या मटारपासून. अप्रतिम अशा रेसिपी आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकतात ॲक्टिव्ह पूजा सर्च करून. तर तुम्हाला मी ते एक आवर्जून नक्की टिप्स सांगेल, तर यामध्ये ना बडीशेप आणि धने नक्की टाका, खूप भारी टेस्ट लागतो या वड्यांमध्ये, तर करून पहा. तर संक्रांत स्पेशल तिळगुळाची तुम्ही कोणती रेसिपी बनवली नक्की सांगा. तुम्ही बनवली नसेल तर आपल्या चॅनलवर सोप्या सोप्या अशा तिळगुळाच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, ते म्हणजे तिळाची चिक्की बनवली आहे आणि तिळगुळाचे रोल बनवले, तर नक्की पहा. तर इथे पहा, बोलता बोलता मी चारही वडे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत, अप्रतिम दिसत आहेत. तर झटपट आपल्या इथे हिरव्या मटारचे वडे तयार झालेत, अप्रतिम असे दिसायलाही दिसतात आणि खायलासुद्धा तेवढे टेस्टी लागत आहेत. तर पहा, वरून छान हे क्रिस्पी बनलेत, आतमधून सॉफ्ट आहेत. तर मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकतात आणि घरी स्नॅक्स म्हणून खाऊ शकतात किंवा अधेमध्ये छोटी मोठी भूक असेल किंवा चटपटीत काहीतरी खायचं असेल तेव्हा तुम्ही असे हे मटारचे वडे बनवू शकतात. तर खूप खायला टेस्टी लागतात, अगदी डाळ वडे असतात ना सेम तसाच टेस्ट लागतो, कारण आपण याच्यामध्ये सर्व काही मसाले टाकलेले आहेत. कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि अशाच रेसिपी नवनवीन पाहत राहा. तर सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर कालच आपल्या चॅनलवरती आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी, म्हणजेच त्याला कोणी कोणी खेंगट म्हणतं, लेकरवाळी भाजी किंवा भोगीची भाजी असंही म्हणतात. तर भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेल्या मस्त अशा टम्म फुगलेल्या गुबगुबीत बाजरीच्या भाकरी तर बनवलेली आहे. ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पाहिली नसेल तर नक्की ॲक्टिव्ह पूजावरती सर्च करून पाहू शकतात. मस्त अशी आंबट गोड तिखट भोगीची भाजी बनलेली, तर नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय. आज आपण एक चटपटीत यम्मी असा एक स्नॅक्स बनवतो आहे. तर आपण नेहमीच रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन बोर झाला असाल तर चला आज बनवूया आपण पनीर चीज गार्लिक पाव. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच खायला एकदम टेम्पटिंग यम्मी लागते. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर लहान मुलांना बाहेरच्या गोष्टी आणून देण्यापेक्षा, म्हणजे आपण पिझ्झा, बर्गर असे वेगवेगळे पदार्थ आणून देतो, त्यापेक्षा घरच्या घरी आपण स्वतः हेल्दी असे पदार्थ बनवून दिले तर ते आवडीनेही खातील आणि एकदम हॉटेल रेस्टॉरंटसारखा याला टेस्ट येतो. तर चला रेसिपी बनवूया. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय घेतले ते पाहूया. तर इथे मी पनीर घेतले आणि एकदम त्याचे बारीक बारीक असे क्यूब केलेले आहेत. हे पहा, असं एकदम बारीक कापून घेतले. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, कांदा, गाजर, शिमला मिर्च आणि टोमॅटोमधल्या बिया काढल्यात. एक चमचा भरून लसूण मी एकदम बारीक ठेचून घेतला आहे, किसून घेतला तरी चालेल. तर इथे तीन चमचे मी बटर घेतलेलं, म्हणजे मस्का घेतलेला आणि तो ना वितळवून घेतला आहे. एक चमचा चिली फ्लेक्स आणि एक चमचा ऑर्गॅनो घेतला आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे. तर मी बटर ना कढई अगोदर गरम करून घेतली आणि त्यामध्ये ही वाटी ठेवलेली आणि असं हे मेल्ट करून घेतले. आपल्याकडे काही मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन नाही आहे तर असं हे मेल्ट करून घ्यायचं. डायरेक्टली गॅसवर नका ठेवू. थोडंसं कढई किंवा तवा गरम झाला की त्याच्यात ही वाटी ठेवायची, बरोबर ते मेल्ट होतं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं ऑर्गॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि आपण जो लसूण एकदम बारीक ठेचून घेतला एक चमचा भरून तो टाकून घेतला. तुम्हाला जर याचा फ्लेवर आवडत असेल तर टाका किंवा स्किपही करा करू शकतात. आपण इथे गार्लिक पाव बनवतो आहे, म्हणजेच पनीर चीज गार्लिक पाव बनवतो आहे. तर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. तर माझा आवाज थोडासा चेंज झालेला आहे, त्यामुळे थोडासा आवाज वेगळा येत असेल तर समजून घ्या. तरीसुद्धा मी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर इथे आता आपण भाज्यांची स्टफिंग करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर शिमला मिर्च टाकून घेऊया, कांदाही टाकून घेऊया, टॅमॅटो आणि गाजर. यामध्ये तुम्ही स्वीटकॉर्न टाकू शकतात, मटर टाकू शकता, तुमच्या आवडीच्या आणखीन यामध्ये भाज्या ॲड करू शकतात. तुमचे मुलं जर भाज्या खात नसतील तर यामध्ये त्यांना ॲड करून व्यवस्थित मिक्स करायचं आणि स्टफिंग करून द्यायचे. अजिबात त्यांना समजत नाही आणि ते सर्व भाज्या याच्यामधल्या खाऊन टाकतात, कारण एवढं टेस्टी हा पाव बनतो. आता सर्व भाज्या आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्येच हे बारीक केलेलं पनीर टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. एक चमचा आपण इथे टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे, म्हणजे एकदम टेम्पटिंग अशी याला टेस्ट येईल. आणि एक चमचा शेजवानी चटणी टाकून घेतली आहे. तर इथे आता आपण मेयोनीज टाकून घेऊयात. तर इथे मी दहावाला जे मेयोनीजचं पॅकेट असतं ते पूर्ण टाकून घेतले. तर बरोबर मोठे दोन चमचे हे मेयोनीज आहे. आणि भाज्यांना आणि मेयोनीज मसाले टाकण्याला अजिबात लिमिट नाही आहे.
तुम्हाला किती स्पायसी आवडतं, मेयोनीज आवडतं त्यानुसार तुम्ही इथे ॲड करू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ऑर्गॅनो टाकून घेऊयात आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता तुमच्याकडे जर शेजवान चटणी नसेल तर तुम्ही इथे पिझ्झा सॉस टाकू शकतात किंवा फक्त मेयोनीज टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा आणखीन कोणतेही सॉस ॲड करू शकतात. तर आता हे सगळं मिक्स करून घेतले व्यवस्थित. आता याच्यामध्ये मेन चीज टाकायची ते म्हणजे चीज. तर भरपूर असं इथे आपण चीज टाकून घेणार आहोत. तर इथे मी एक पूर्ण क्यूब चीजचा किसून टाकला याच्यामध्ये. तर चाळणीला म्हणजे किसणीला अगोदर ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे चीज त्याला चिटकत नाही. तर आता दुसरंसुद्धा मी क्यूब याच्यामध्ये किसून टाकते आहे. तर इथे मी प्रोसेस्ड चीज वापरलेलं आहे, तुम्ही मोझरेला चीज वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर एवढ्या भाज्यांसाठी मी दोन क्यूब वापरलेले आहेत. कसं आहे ना, आपण कोणतीही एखादी चीजची वस्तू बनवतो ना तर त्यामध्ये भरपूर चीज टाकलं तरच त्याची टेस्ट येते. कमी असेल तर ती खायला मजा येत नाही, त्यामुळे चीज भरपूर टाका. तर इथे मी आणखीन एक चमचा शेजवानी चटणी टाकून घेतली आहे, कारण माझ्या मुलांना स्पायसी तिखट खायला आवडतं. आमच्या घरामध्ये सगळेच जण तिखट खातात, त्यामुळे मी आणखीन एक चमचा याच्यामध्ये शेजवानी चटणी टाकली. तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तिखट तुम्ही कमी जास्त करू शकतात. हवं तर तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात आणखीन. तर आता सगळं मिक्स करून घेतले. आपली इथे पावामध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार आहे. तर इथे मी आता पाव घेतलेले आहेत. तर हे बर्गरचे पाव जे असतात ना ते आहेत बन पाव. तर तुम्ही ना साधे पाव आपण पावभाजीसोबत खातो ते घेतले तरीसुद्धा चालेल. आता याला काय करूया आपण, कापून घ्यायचे. तर ना असे कट मारून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपण याला कापून घेऊयात. आपण ना याच्यामध्ये स्टफिंग करणार आहोत पनीरची. तर अशा पद्धतीने उभं आणि आडवं बॉक्स टाईपमध्ये याला आपण कापून घेऊया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्टफिंग करता येईल. तर हे पहा, अशा पद्धतीने हा पाव कापून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही इथे पाव वापरू शकतात. तर मस्त असं आपण इथे पाव कापून घेतला आहे. तर दुसऱ्या बाजूला ठेवूया थोड्या वेळासाठी. आणि आता याच्यामध्ये आपण ही भाजीची स्टफिंग करूया. तर त्याच्या अगोदर आपण जे गार्लिक बटर बनवून घेतले ते अगोदर आपण पावाला लावून घेऊयात. तर तुम्हाला बटर गार्लिक बटर जर लावायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये ना साधा आपण बटर मेल्ट करूनसुद्धा लावू शकतो. तर याच्यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. तर मस्त असा एक स्वाद लागतो, टेस्टी लागतो हा पाव खाण्यासाठी. तर असं सुद्धा बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तर सर्व आपण पावाला गार्लिक बटर लावून घेतले, हे पहा. आता याच्यामध्ये आपण स्टफिंग करून घेऊयात. तर चमच्याच्या मदतीने याच्यामध्ये जेवढं हे स्टफिंग बसेल तेवढं असं चमच्याने थोडं थोडं दाबून व्यवस्थित भरून घ्यायचे. तर सर्व बाजूंनी पाव फिरवून फिरवून ह्याच्यामध्ये ना आपण हे स्टफिंग बसवून घेऊयात. तर जेवढी बसेल तेवढी भरायची आहे.
तर अशा पद्धतीने मी सर्व बाजूंनी या पावामध्ये पनीरची स्टफिंग भरून घेतली आहे. तर खूप दाबून दाबून भरायची नाही, जेवढी स्टफिंग बसती आहे तेवढीच याच्यामध्ये भरायची आहे, नाहीतर पाव तुटून जाईल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण पनीरची स्टफिंग करून घेतली आहे. आता वरती ना इथे चीज किसून टाकूयात. तर भरपूर असं चीज किसून टाकायचे, अजिबात चीज टाकताना कंजूसी करायची नाही. तर वरून थोडंसं आणखीन इथे मी स्टफिंग ठेवून घेते आहे पनीरची चीजवरती आणि परत एकदा आपण याच्यावर चीज किसून टाकूयात. तर भरपूर असं चीज टाकायचं, त्याशिवाय याला टेस्ट नाही. तर भरपूर मी इथे चीज वापरलेलं आहे, हे पहा. तर चार चीजचे क्यूब पुरेसे होतात, दोन स्टफिंगमध्ये टाकायचे आणि दोन वरून पावामध्ये टाकायचे किसून. आता याच्यावरती आपण चिली फ्लेक्स थोडंसं टाकून घेऊया चिमटभर, आणि चिमटभर ओरगॅनो टाकूयात. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे ते जसं बेक होईल ना तसं प्रतिम दिसायलाही दिसेल आणि खायलासुद्धा टेस्टी लागेल. तर आपला इथे पनीरचा पाव भरून मस्त तयार आहे. आता आपण बेक करून घेऊयात. तर इथे मी तव्यामध्येच बनवून घेणार आहे. तर तव्याला थोडंसं गार्लिक बटर लावून घ्यायचं, जे आपण बनवून घेतले ते, किंवा साधं बटर लावलं तरीही चालेल. आणि याच्यावरती हा पाव ठेवून घ्यायचा. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आणि आता याच्यावर मोठी वाटी झाकून ठेवूयात. असं उंच भांडं ठेवायचं म्हणजे जेणेकरून पावाला ते टच नाही व्हायला पाहिजे, नाहीतर मग सर्व चीज त्या वाटीला किंवा झाकणाला लागेल. तर कमी गॅसवरती आपण इथे पाच ते सहा मिनिट चांगला हा पाव बेक करून घेतला आहे. तर मस्त असं सुगंध सुटलेला आहे. तर मस्त चीज चांगलं मेल्ट झाले. चीज मेल्ट होईपर्यंत आपण हा पाव बेक करून घ्यायचे. तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकतात किंवा ओव्हनमध्ये सुद्धा करू शकतात. तर मस्त असं आपल्या इथे तव्यामध्येच घरच्या घरी मस्त पाव इथे आपण बेक करून घेतले, पाहू शकतात काय भारी चीज मेल्ट झाले. मोझरेला चीज असेल तर आणखीनच ते छान मेल्ट होतं. तर हे सुद्धा प्रतिम झालेलं आहे. तर मोझरेला चीज थोड्या वेळाने काय होतं की रबरसारखं होतं, त्यामुळे आपण टिफिनमध्ये दिलं किंवा थोड्या वेळाने खाल्लं ते खूपच रबरसारखं होतं. तर हे ना आहे तसं राहतं, त्यामुळे खायलासुद्धा खूप छान लागतं थोड्या वेळाने खाल्लं तरीसुद्धा. तर पहिला आपण पाव बनवून घेतलेला तो मस्त बेक केला आहे. आता आपण दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने स्टफिंग करून घेतली आहे पावामध्ये. तव्यावरती सुद्धा गार्लिक बटर लावून घेतले. दुसरासुद्धा पाव आपण सेम असाच बेक करून घेऊयात.
तर इथे आपण दुसरा पाव बेक होतोय. पहिला पाव मस्त बेक करून घेतलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकतात किंवा तुम्हाला आणखीन एक दुसरी पद्धत दाखवते. तर पावाचे दोन भाग करून घेतले, त्याच्यावर मी मियोनीज लावले, स्टफिंग केली आणि भरपूर असं चीज टाकून घेतले. यावरती चिमूटभर चिली फ्लेक्स आणि ओरगॅनो टाकूया आणि याला ना थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हा जो दुसरा पाव आपण म्हणजे अर्धा करून घेतला आहे तो याच्यावरती लावून घेऊया. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने जसं आवडतं त्याच पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. तर तुम्हाला मी दोन पद्धत दाखवलेल्या आहेत. तर आता आपण इथे बाकीचेसुद्धा असेच सेम बेक करून घेऊयात. तर वरून थोडंसं मी गार्लिक बटर लावून घेते आणि ऑर्गॅनो आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेते. तर मी दोन पद्धतीने हे पाव बनवून घेतलेले आहे. तर हे पहा, याचीसुद्धा स्टफिंग अप्रतिम झाली आहे. तर हा सुद्धा आपण बेक करून घेऊयात. तर बघा, दुसरासुद्धा चांगला बेक झालेला आहे, मस्त चीज मेल्ट झाले. तर अप्रतिम असा आपला इथे पनीर चीज गार्लिक पाव तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला दोन बनवून दाखवलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नक्की असे पदार्थ मुलांना बनवून देत जावा. बाहेरचं अजिबात ते तुम्हाला काहीच मागणार नाही, घरीच सांगतील मम्मी हे बनव ते बनव. अप्रतिम टेस्टी असं हे चीज पाव लागतो खाण्यासाठी. तर मस्त असा मी दुसरासुद्धा हा पाव बनवून घेतला. हे पहा, मस्त याला वरून रंग आलेला आहे आणि हे पहा चीज चांगलं मेल्ट झालेलं आहे आणि खालची साईड क्रिस्पी अशी मस्त बनते. तर अशा पद्धतीने आज आपण पनीर चीज गार्लिक पाव बनवलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye.